नमस्कार. आता सकाळी झाल्यात 7:30. धारा वगैरे उरकून निघालोय घरी मित्रांनो. शेडपासून दाखवता आलं नाही तुम्हाला ते, कारण औषध आणायला जायचं आहे आल्याचं, खालनं सोडायचं आहे ड्रीपनं. गावाकडचं वातावरण सकाळ सकाळ कसं आहे. कालची व्हिडिओ सकाळी सोडले मित्रांनो, रात्री काय जमलं नाही सोडायला. आता एवढेच 2 वेळा औषध सोडायचे ड्रिपनं आल्याला, परत काय औषधं सोडायची नाही त्यामुळं. आणि औषधं सोडायची असली तर सकाळ सकाळ सोडायला लागतात आल्याला, त्यामुळं जायला लागतं आता आणायला औषध. काल काय आणता आली नाहीत, आता जाऊन घेऊन येतो आणि सोडताना तुम्हाला दाखवतो. मित्रांनो सकाळपासून, काल रात्रीपासून लाईन आहे. पाक एकामला भेटायला गेल्या आमच्या गावापासून 2 किलोमीटर. काल रात्री पण होती, काल रात्री बघा ह्या झाडापर्यंतच होती, आज एकामपर्यंत गेले. काय एवढी गर्दी आहे काय माहीत, कारखाना चालू हाय का नाही काय माहीत पण नाही, पण गर्दी लय प्रमाणाच्या बाहेर. हो का? मित्रांनो आलोय पंप घेऊन मग विहिरीकडं मोटर चालू करायला, ड्रिपनं औषध सोडायचं आल्याला औषध वगैरे घेऊन आलोय एकांब्यातून जाऊन. आता औषध सोडतो, तिथून जायचंय मेढ्याला. औषध सोडून झालं की आजीच्या घरी. रस्ता बघू शकता तुम्ही, विहीर तर तुम्ही बघितली. आज काय फिरायचाच दिवस आहे नुसता. हो का, गहू टोकलेला आला व्यवस्थित. आलोय बघा मित्रांनो विहिरीपाशी. काल मोटर घरात साप होता विहिरीच्या, भाव आलेला. हो का, तिथं साप होता, त्यानं झाकण उघडलं आणि सापान बाहेर उडी मारली. त्यामुळे तो बोलतोय दादा सावध, मोटर बॉक्स उघडताना व्यवस्थित उघड म्हणतोय. मित्रांनो शेडपाशी आलोय, हंडन बादली घेऊन जायचे, तिथं लागेल, ते लागणार आहे, त्यामुळं हंडन बादली घेऊन जावी लागेल मित्रांनो. पंपात औषध ओतायचंय म्हणून. निवांत बसलेत, शांत वातावरण असतं आपलं. निंजा गेट पाशी आलो, तिथं बादली, ती बादली घेऊन आल्याच्या रानाकडं जायचं. चला.
ते असतं बघा सारखं गावाकडचं काम. औषध सोड, कुठं फवारणी कर, कुठं वैरणी कर, काय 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 असतंच काय ना काहीतरी. काल फवारणी केली वांग्यांना, तर बघू रिझल्ट कसा काय आहे काय सांगेन तुम्हाला. वांग्यांनी चांगलं केलं. आता वांगी काढून एक महिनाभर प्लॉट ठेवायचा आहे अजून. ह्याच रानात परत हरभरा लावायचा. तर मित्रांनो, आता आलोय आल्याच्या रानापाशी. चला बाय बाय. ड्रम बी आणून ठेवला मित्रांनो तिथं आल्याच्या रानापाशी आहे. आता औषध आणलेलं गाडीपाशीच विसरलोय, ते आणाय निघालोय. आला अजून हाय हिरवगार, काय विषय नाही. बघू, जेवढं सोडता येईल तेवढं सोडत राहायचं. चलो बाय बाय. मित्रांनो, औषध चालू केलंय सोडायला. औषध बनवलं आहे ड्रमात. आता एक एक पंप, 5 पंप होत्यात. आल्याला सोडायचं चालू आहे. आणि त्या दिवशी बैलांनी गहू पेरलेला बघा, उगवायला चालू झालाय. आता 3 दिवसानंतर ना आज परत पाणी सोडायचंय गावाला पण. बघा, आज पाणी सोडलं की जे राहिलंय उगवायचं ते पण उगवणार. आणि आलं तर तुम्हाला माहितीच आहे कसं आलंय, काय विषय नाही. ते आता औषध सोडले आलेला ते 05234 आहे मित्रांनो. ते आलं खालनं फुगायसाठी सोडलंय. बघू शकता प्लॉट कसा आहे. आणि आता वाजलेत 9:30 वाजलेत, 9:30. मित्रांनो, आता मोटर वगैरे बंद केले, आलेलं औषध सोडून झालंय, तर निघालो घरी. आईला पिशव्या घेऊन जायच्यात मेढ्याला. मोटर तर बंद केले, पण वरच पाईपातलं पाणी विहिरीत येतंय. अजून आंघोळ नाही, आता जाऊन आंघोळ करायची, काहीतरी खायचं आणि मग मेढ्याला जायचंय मला. तर इथून वरती आपलीच रान आहेत सगळी. आलेलो आता सातारामध्ये लायसन नवी लायसन करायचं. तर मित्र बोलला ऊसाचा रस प्यायचा, रस वगैरे प्यायलाय आता. आता निघालोय, आता नंतर 15-20 मिनिटं लागतील मग जायचंय. गेलाय तिकडं लाईनला उभं राहिलाय. हा व्हाईट शर्टवाला.
चालवला ट्रक. मित्रांनो, आता निघालोय घरी बाबांकडून. हे बघा, हे बाबांचं घर आहे. चला, तुम्हाला दाखवतो आता. मित्रांनो, आलो मेड्याकडून, डायरेक्ट रानात आलोय. आल्याच्या रानात गाय वगैरे बांधल्यात. व्हिडिओ काय काढायला जमली नाही गडबड असल्यामुळं. आता वरती आलो ते म्हणलो काढा व्हिडिओ. आलोय शेड जवळ. तिथं शेड आहे बघा, शेडच्याच वरच्या वावरात आहे. आलोय, बनवणार रोज व्हिडिओ बनवते आता, पण काय फॉलोअर्स किंवा व्ह्यूज जाईनात, व्हायरल होईनात, होतील हळूहळू. आता बघा, जाऊन धारा काढायच्या आहेत, धारा पेंट बिंट सगळं करायचं आहे आता जाऊन. बघा, हे शेड आहे आमचं. यात जवळजवळ 25 गाय सहज बसतील. इकडं वांग्याचा प्लॉट, वरती आलं, खालती तिकडं विहीर. म्हणणार काय रोज रोज हेच हेच दाखव. तर मित्रांनो, हेच करतोय म्हणलं हेच दाखवायला लागणार ना. तर आजचा दिवस इथं संपू आणि चला, बाय बाय.